माझं नाव सायली संजय भोगटे. आज आपण इथे रानभाज्या महोत्सवासाठी जमलेलो आहोत आणि आम्ही आदिवासी एकात्मिक अ, वसतिगृह मुलींचं घोडेगाव इथले असून आम्ही अ, भाज्यांचा स्टॉल लावलेला आहे. अ, शेवग्याच्या पानांची भाजी, अ, रा राजगिरा, तांदुरडा, लाल दे लाल देठांची भाजी, आळूची पानं, अ, कुरडूची भाजी, पुदिना आणि लाल देठ, हळद, लिंब आणि मिरची पावडर, हळद पावडर.
अ, नमस्कार, जय आदिवासी. आज अ, आमच्या आंबेगाव तालुक्यामध्ये पहिल्यांदाच हा रानभाजी महोत्सव आणि खाद्य महोत्सव भरतोय. आम्हाला एवढा आनंद होतोय. आमचे प्रकल्प अधिकारी अ, देसाई सर, आमचे राठोड सर, अ, आप्पा जाधव असे सर्व अधिकाऱ्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. आणि आनंद होण्याचं कारण काय आहे, कारण की मी बऱ्याच वर्ष मी खाद्य महोत्सवामध्ये काम करते. मी अ, बऱ्याच ठिकाणी लांब दिल्ली, हरियाणा, झारखंड जाते, पण महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या तालुक्यात किंवा आपल्या गावात खाद्य महोत्सव होणं हे खूप आनंदाची गोष्ट होती. आणि हा महोत्सवाला पहिला दिवस असताना सुद्धा एवढा प्रतिसाद मिळतोय, आम्हाला खूप आनंद झालाय. आणि आमचं मार्केटिंग पण खूप छान झाले. आमचे पदार्थांना पण खूप म्हणजे लोकांनी येऊन सांगितलं का तुमचे पदार्थ पण छान आहेत. आणि इथून पुढे असं दरवर्षी महोत्सव व्हावा अशी मी अ, आपल्या शासनाला विन माझ्याकडं आता बांगडा होता, अ, चिलापी होती, अ, रो रोह मासा होता आणि अ, पोटली बिर्याणी आहे. पोटली बिर्याणी मी बनवलेली आहे, तुम्हाला दाखवते. ही पोटली बिर्याणी हे स्वतः माझा माझा स्वतःचा ब्रँड आहे, याला खूप मागणी होती. आणि अ, खेकडा, भरलेला खेकडा होता आमचा, भरलेला खेकडा सगळा संपला. चिकन आणि अ, ब- खेकडा रस्सा आणि चिकन कालवण होतं. आणि नाचणीची भाकरी, तांदळाची भाकरी, बाजरीची, ज्वारीची, राळ्याच्या पुऱ्या, शेंगदाण्याच्या पुऱ्या, अ, डांगराच्या भाकरी आणि मासोडी होती आणि बोंबलाची आणि सुकटीची चटणी होती.
किती ग्राहक झाले?
अ, अ, तरी शंभर दोनशे चे जास्त झाले. आज आज आमचा द- सकाळी नऊ ते आता कमीत कमी तीन वाजलेले आहे. आमचा शंभर दीडशे गिऱ्हाईक येऊन गेले. आमचा दहा पंधरा हजारच्या वर आमचा धंदा झालेला आहे आणि आम्ही खूप आनंदी आहे सगळ्या महिला. आणि इथून पुढे अशी संधी आमच्या महिलांना मिळावी हीच मी विनंती आहे माझी.
कृपया सर्व स्टॉल धारकांना विनंती आहे, थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. उपस्थित झालेल्या सर्व स्टॉल धारकांचं या ठिकाणी तात्काळ स्टेजवरती येऊन ज्यांची नोंदणी झालेली आहे परंतु त्यांना स्टॉल मिळालेला नाही, कृपया त्यांनी स्टेजशी संपर्क साधायचा आहे आणि त्वरित आले. समोरचा जो रस्ता आहे त्या ठिकाणी कृपया कोणी वाहनं पार्क करू नये. पार्किंगची व्यवस्था, उजव्या बाजूला पार्किंगची व्यवस्था आहे. कृपया सर्व वाहनधारकांना विनंती आहे, आपण ताबडतोब त्या ठिकाणी जाऊन आपली वाहनं काढून घ्यायची आहे. पण होणार आहे या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे, तरी आपण ताबडतोब या ठिकाणी येऊन सर्व
नाचणीची भाकर आहे, तांदूळची भाकर आहे.
सेंट्रल किचनच्या महाव्यवस्थापिका रेणी मॅडम यांचं या ठिकाणी शुभागमन झालं. धारकांना विनंती आहे, कृपया स्टॉलचं उद्घाटन झाल्याशिवाय कोणीही विक्रीला सुरुवात करू नये, ही कळकळीची विनंती आहे.
माझे नाव चंद्रकला देवराम केवाळे, मुक्काम पोस्ट चिंचेची वाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
हे अमरकंद आहेत. अ, हाडांचं कॅल्शियम क- वाढवण्यासाठी ह्याचं का म्हणजे अ, चालतो. फक्त नावं सांगू. हे सांधेदुखी आहे, वातावरील आहे, कायाकल्प आहे, उष्णतेवरील आहे, मूत्रविकार आहे, पोटसफा आहे, किडनी आहे, किडनी मुतखडा आहे, पचनशुद्धी आहे, गर्भधारणा आहे, मधुमेह आहे, बुद्धिवर्धक आहे, स्मरणशक्ती आहे, स्त्रीबीज आहे, पौष्टिक आहे, अ, रक्तशुद्धी आहे, रक्तवर्धक आहे, मेदोहर आहे, शक्तिचूर्ण आहे, पांढरे धुपणे आहे, किडनी आहे, मूळव्याध आहे, सांधेदुखी आहे, दमा खोकला आहे, रक्तदाब आहे, त्रिदोषांतक. काय आज रानभाज्यांचा महोत्सव आहे आणि साहेबांचं काय आभार.
आदिवासी रानभाजी व पारंपरिक खाद्य महोत्सवानिमित्ताने आपल्या समोर आदिवासी संस्कृतीची, खाद्य परंपरेची आणि त्यांच्या जीवनशैलीची एक झलक आपल्या समोर सादर करण्यात आली. या उपक्रमाला लाभलेले यश हे उपस्थित सर्व मान्यवर, सहभागी संस्था, महिला बचत गट, कलाकार, कर्मचारी आणि नागरिकांच्या सक्रिय सहभागामुळे शक्य झाले आहे. या ठिकाणी मी सर्वप्रथम मनपूर्वक आभार मानते की ज्यांच्या शुभ हस्ते या महत्वाचे महोत्सवाचे उद्घाटन झाले. माननीय श्री शिवाजीराव आढळराव पाटील, राज्यमंत्री, अध्यक्ष म्हाडा पुणे यांचे मी सहर्ष आभार मानते. त्यांचे मार्गदर्शन आमच्यासाठी अत्यंत मोलाचे ठरले. तसेच पद्मश्री प्राप्त गिरीश प्रभुणे सर यांचे देखील मी आभार मानते. श्री रेणे मॅडम, श्री शक्ती संस्था यांचे मी आभार मानते. माननीय श्री प्रदीप देसाई साहेब, प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प घोडेगाव यांचे विशेष विशेष आभार मानते, कारण त्यांच्या नेतृत्वातच हा संपूर्ण महोत्सव यशस्वीरित्या पार पडत आहे. या महोत्सवात आपली पारंपरिक खाद्यपदार्थ आणि रानभाज्या सादर करणाऱ्या सर्व महिला बचत गटांचे, स्थानिक आदिवासी कलाकारांचे आणि हस्तकला सादर करणाऱ्या बांधवांचे मनपूर्वक अभिनंदन आणि आभार मानते. शेवटी सर्व अधिकारी, कर्मचारी, स्वयंसेवक आणि आयोजन समितीचे सदस्य ज्यांनी वेळ, श्रम आणि मनापासूनचा सहभाग दिला यांचे मी विशेष आभार मानते आणि अर्थातच या महोत्सवाला भेट देणाऱ्या नागरिकांचे मनापासून आभार मानते, कारण आपल्या उपस्थितीमुळे हा उपक्रम खऱ्या अर्थाने यशस्वी ठरत आहे. आपण दिलेल्या सहकार्याने आणि प्रेमाने आम्हाला प्रेरणा मिळाली आहे आणि भविष्यातही असेच उपक्रम राबवण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. धन्यवाद. जय आदिवासी, जय महाराष्ट्र.